आज नळणी या ठिकाणी माता रमाई जयंती निमित्त या ठिकाणी अतिशय सुंदर ही रांगोळी काढण्यात आली बघा. आज माता रमाई यांच्या जयंती निमित्तानं माता रमाई यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं या ठिकाणी आज अनावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाला निमंत्रित केलेलं आहे. मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी, बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणाहून मी स्वतः या ठिकाणी निमंत्रित आहे. माझ्यासोबत पूज्य भदंत सागरबोधी जे आहेत. आपण बघत आहात हे स्मारक हे आहे. त्या ठिकाणी खूप अशी सुंदर अशी थायलंडच्या भंतीजींनी भगवंताची मूर्ती या ठिकाणी स्थापित केली आहे. या स्मारकाचं आज उद्घाटन या ठिकाणी होत आहे. पूजनीय भिक्खू संघाला या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि या तालुक्याचे आमदार आणि या परिसरातले खासदार या ठिकाणी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वजण बघत आहोत, हा संपूर्ण परिसर आहे. या ठिकाणी हा मंडप टाकलेला आहे. या ठिकाणी आता संपूर्ण परिसरातील पंचक्रोशीतील सर्व उपासक मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जमणार आहेत. तर आपण बघत आहोत हा पूर्ण दिवसभर या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी हे आपण बघत आहात, माझ्या पाठीमागे हे स्मारक आहे. हे आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आपण या ठिकाणी वंदना, पूजापाठ, परित्राण या ठिकाणी आपण घेऊन या ठिकाणी स्मारकाचं उद्घाटन आपण करणार आहोत. तर नमो बुद्धाय, जय भीम. आपण या ठिकाणी सर्वजण बघत आहात.
इथून खाली येऊन घेतले चालेल ना?
वर या पण तुम्ही, वर या.
वर येऊ का?
तुम्ही त्याच्यात बोलू नका फक्त.
चला, तुम्ही जा वर, वर जा, तुम्ही वर जा, वर जा, वरून घ्या.
चल इकडे बाजूला साईडला साईडला मामा इकडे.
गौरव, ए गौरव, पुढे पुढे.
मेणबत्ती अगरबत्ती.
घे, घे.
भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सुमित, सुमित, सुमित इकडून ये ना, सुमित इकडून ये. हा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सुमित इकडून अलीकडे, अलीकडे, अलीकडे. साहेब, तुम्ही अलीकडेच या जसं. होय, सुमित खाली.
बुद्धांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खाली धरल्यावर काय होणार?
केंद्रीय रेल्वे मंत्री आदरणीय माननीय बाळासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई यांच्या प्रतिमांचं पूजन करत आहेत. खरोखरच या मनमोहक क्षणाचा आपण सर्वजण साक्षीदार आहोत. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वज्ञ पत्नी माता रमाई जयंती निमित्त माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे तसेच सुदामराव रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते नुकतंच
तसेच कुचे साहेब यांचं रमाई जयंती निमित्ताने बुद्ध विहाराचे अनावरण प्रसंग सोहळा आयोजित करण्यात या प्रसंगी आताच या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्व उपास उपासिका आणि जमलेले सर्व माता भगिनी या ठिकाणी मंडपात येण्याचे येऊन बसावे अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करत आहे. आदरणीय दादा तसेच कुचे साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी मंडपात येऊन स्थानपन्न व्हायचे आहे अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
या ठिकाणी आज विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई यांचं पूजन करून सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. विश्वशांती बुद्ध विहार नळणी बुजुर्ग जयभीमनगर या ठिकाणी महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध रूपाचं अनावरण नुकताच झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला मी आदरणीय भंतीजीला विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. तसेच आपल्या कार्यक्रमाला लाभलेले दादा यांना विनंती करतो की आजचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे, त्यामुळे आपण उद्घाटन स्थान स्वीकारावं. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आदरणीय आमदार कुचे साहेब तसेच सुदामरावजी सदाशिव साहेब, डॉक्टर साहेब आणि सर्व मान्यवर यांना विनंती करतो की आपण सर्वांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. या ठिकाणी मी सर्वप्रथम आपले पूज्य भदंत यांचं स्वागत करण्यासाठी
वंदना वंदना हो.
पहिले वंदना होईल.
ठीक आहे, सर्वप्रथम या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेतल्या जाईल आणि त्यानंतर आपण या ठिकाणी छोट्या खानी स्वागत समारंभाचा कार्यक्रम करणार आहोत. तेव्हा मी पूज्य भदंत यांना विनंती करतो की आपण वंदना घ्या.